सासरच्या जाचाला कंटाळून गळपास घेतलेल्या विवाहितेचा आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीसह सासू सासऱ्यांना गुजरातच्या नवसारी इथून अटक करण्यात आली आहे नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची कोठडी सुनावली आहे शहरात हाय प्रोफाईल वसाहतीत एका विवाहितेने आत्महत्या के केल्यानंतर पिंपरी चिंचवड येथील हगवने प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा होत आहे भक्ती अथर्व गुजराती वयवर्ष तेहतीस राहणार सिरीन मेडोस यांनी सोमवारी दिनांक एकोणास रोजी सकाळी साडे नऊ वाजेच्या गर सुमारास घरात गळपास घेतला भक्ती यांचे वडील प्रदीप प्रभाकर माडीवाले वर्ष एकसष्ट यांच्या फिर्यादीनुसार भक्ती आणि अथर्व यांचा डिसेंबर दोन हजार सतरामध्ये प्रेमविवाह झाला होता विवाहानंतर अथर्व भक्तीला मारहाण करीत माहेरा पैसे आणण्यासाठी त्रास देत होता त्याला कंटाळून भक्तीने जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मुलासह माहेरी आली होती त्यानंतर दोन अडीच महिन्यांनी अथर्वने भक्तीला पुन्हा सासरी नेले चार मे रोजी भक्तीने पती अथर्व मध्य सेवन करून दे त्रास देत असल्याची तक्रार तिच्या अभावाकडे गेली त्यामुळे भक्तीचे माहेरचे पुन्हा तिच्या सासरी गेले त्यावेळी अथर्व व त्यांच्या आई वडिलांनी समजूत काढून पुन्हा त्रास देणार नाही असे सांगितले त्यामुळे नातलग पुन्हा घरी गेले त्यानंतर सोमवारी दिनांक एकोणास रोजी सकाळी भक्तीने गळपास घेतल्याचे समजले पती आणि सासरच्या छलाला कंटळून भक्तीने आत्महत्या केल्याचे दिलीप माडेवाली यांनी फिर्यादीत म्हटले आहे त्यानुसार अथुरा गुजराती वैवर्ष छत्तीस सिरीन मिडोस सासरे योगेश मनीलाल गुजराती व सासू मथुरा योगेश गुजराती दोघेही राहणार नवीन पंडित कॉलनी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे अथर्वला अटकेच्या मागणीसाठी भक्तीच्या माहेर माहेरच्या गंगापूर पोलीस ठाण्यात ठिया दिला होता येवला अमरधाम येथे भक्तीच्या अंत्यवेळेवेळी कठोर कारवाई होवी असे फलक हाती संताप व्यक्त केला जात होता दरम्यान शहर पोलिसांच्या प्रभारी सहाय्यक पोलिस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व अमलदारांनी तांत्रिक तपास ता केला त्यावेळी योगेश व मथुरा हे नवसारीत असल्याचे समजले त्यानुसार पथकाने दिनांक चोवीस रोजी वासंदा पोलिसांच्या हद्दीतील गुजरात वन विकास मंडळाच्या मन, लगतच्या वनीत उद्योग नवताडेतून अथर्व योगेश गुजराती व वर्ष पासष्ट याला ताब्यात घेतले अथर्वची कार व मोबाईल असा एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे लोकशस्र्यूजसाठी बंटी आढाव नाशिक